शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरले पाहिजे. नंबर एक, पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. नंबर दोन, केसर. पाण्यामध्ये शंकराला केशर ही इतकीच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचे दुधाने वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. नंबर तीन, साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची. असे केल्यास धनलाभ होतो. नंबर चार, दूध. शिवलिंगावर दूध व्हावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाही. नंबर पाच, दही. पाणी केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही जी वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. नंबर सहा, चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. नंबर सात, मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. नंबर आठ, गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.